नमस्कार, MARATHWADA NEWS 11 मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. पवारांनी जानकरांचा correct केला कार्यक्रम. पूर्ण व्हिडिओ जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच येणारे अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. sharad pawar आंनी एक जागा देण्याचं मान्य केलं आहे. आमची 3 जागांची मागणी आहे. आमचं बोलणं सुरू आहे. जोपर्यंत आमचं गणित बसत नाही तोपर्यंत वाट पाहून, नाहीतर स्वतंत्र लढण्याचा आमचा विचार आहे. परभणी दौऱ्यावर असणाऱ्या जानकरांनी हे विधान केलंय. यामुळं नव्या राजकीय वाद चर्चांना तोंड फुटलंय. महायुतीला सोडचिठ्ठी देणारे जानकर पुन्हा महायुतीचे दरवाजे ठोठावत आहेत का, असा प्रश्न विचारला जातोय. महाविकास आघाडीकडून अपेक्षा भंग होणार असल्याची भावना जानकरांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे ते प्रकाश आंबेडकरांसारखं दबावतंत्र वापरतायत की खरंच पवारांवर नाराज आहेत, हा प्रश्न आता सामान्यांना पडतोय. मुळातच जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्षाचा उदय sharad pawar आंच्या राजकीय विरोधातून झाला आहे. भाजपाला 2014 साली लोकसभेतून व विधानसभेतून मोठं यश मिळालं आहे. यामुळं धनगर समाजाचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात सरकारला मिळाला होता. अशातच जानकर पवारांच्या मार्गदर्शनाखाली महाविकासात जाणार असल्याची चर्चा होती. मात्र आता जागा वाटपात अपेक्षा भंग होत असल्याची भावना जानकरांनी बोलून दाखवली आहे. अशातच ते पुन्हा महायुतीत परततील का, असा प्रश्न जनतेसमोर पडला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला यावर तुमचे मत नक्की कळवा.